याला नगर परिषदेनं लक्ष देऊन सगळं बघितलं पाहिजे. लोकांना नसा पावत्या फाडून चालत नाही.
पण याला जबाबदार नगरपंचायत आहे. नगरपंचायतने किमान स्वच्छता तरी करून दिली पाहिजे.
मंडळी, आजचा विषय जरा हार्ड आहे. ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणून ओळखलो ओळखतो किंवा ज्यांना आपण शेतकरी राजा म्हणतो, त्या शेतकरी राजावरच अकलूज येथे बिकट परिस्थिती ओढवली आहे. अकलूजचा बाजार हा संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. मात्र काही दिवसापूर्वी पडलेल्या पावसामुळे अकलूजमध्ये भाजी विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांचे अतोनात हाल होताना दिसत आहे. ज्या ठिकाणी नगर परिषदेने या शेतकऱ्यांना मंडई विक्रीसाठी जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी चिखलामुळे त्या शेतकऱ्यांना बसता येत नाही. त्यामुळे ते इतरत्र कुठेही जागा मिळेल तिथे बसतात. याविषयी काही शेतकऱ्यांना विचारले असता ते शेतकरी म्हणतात की नगर परिषद आमच्याकडून दर सोमवारी बाजाराच्या दिवशी काही ठराविक रकमेची पावती फाडतात. मग पावती जर फाडत असतील किंवा आमच्याकडून पैसे घेत असतील तर आमची ब बसण्याची व्यवस्था किंवा चांगल्या जाग्याची व्यवस्था करणे याची जबाबदारीसुद्धा नगरपालिकेची आहे. चला तर जाणून घेऊया शेतकऱ्यांचे म्हणणे आणि त्यांची तक्रार. या तक्रारी ऐकल्यानंतर नगर परिषद काय पाऊल उचलते हे पाहणे तितकेच गरजेचे ठरणार आहे. तिथं नेहमी बसतो तिथं चिखल थांबा.
आम्ही नेहमी तिकडे बसतो, तिकडे चिखल आहे.
हां हां.
आता इथं नवीन खाजगी जागा आहे, सहकार्य केलं त्यामुळे आम्ही बसतोय.
इथं एक खाजगी जागा आहे यांची, यांनी सहकार्य केलं तुम्हाला.
दादांचा आम्ही आभार मानतो, आम्हाला इथं बसून दिल्यामुळे.
हां हां
पावतीवाल्यानं काटा ही नाही माहित नाही तुला.
हां.
ह्या गुडघ्याला लागल्या उचलाय माणूस अजूनही माणूस हाताखाली घेत नाही. म्हणून म्हणलं बसू दे तिला तर बसू दे ना. मग म्हणलं बसू द्या इथं तर पावतीवाला बसू दे नाही बसू.
कोण बसू दे नाही का?
अहो रडली त्याच्या पाय तरी बसू दे.
इथं पावत्या फाडते ते का?
ते काय त्या लिंबाच्या झाडाखाली
हा? इथं पावत्या फाडते ते- ते- काय- हे हे मागं बसला नव्हता का तुम्ही ह्याच्या अगोदर?
बरं का, त्या लिंबाच्या झाडाखाली बाय बसती, तिला बसू देते.
दहाला दोन. हा
त्यांना आड्याला पाठी आहे का आपली मेडिकल म्हणून बोर्ड लावलेला तिथं बी.
हा
आजच आलो इथं बसायला.
बरं, इथून मागं कुठं बसत होता?
आत बसत होतो, बसायला जागा आत नाही, बसून दे नाही ते ते बाया व्यापारी.
कशामुळे काय झालंय तिथं? कोण बसू दे नाही का?
या पा हां.
आता त्यांचा आमचा जागा आमचा जागा म्हणते ते.
जागा नगर परिषदेची असताना सुद्धा तुम्हाला ते व्यापारी लोक बसू देत नाही.
हा नाही हा चिखल झालाय असा किती लय गोठ्या इतका झालाय चिखल, मग त्याच्यामुळं आम्ही इथं बसलोय.
तिथं चिखल झालाय का? चिखल झालाय का? बर बर.
आज इथं सोमवार असल्यामुळं बाजारचे बाजारकरी आलेले आहेत, भाजीपालावाले, त्यांची गैरसोय झालेली आहे. ही गैरसोय नगर परिषदेनं खरंच दूर करायला पाहिजे. त्या जे ठेवलेली जागा आहे तिथं प- चिखल झालेला आहे आणि शेतकऱ्यांना बसायला सोय नसल्यामुळं त्या ठिकाणी आमचा रोड खाजगी रोड आहे, त्या रोडवर हे सगळे आम्ही त्याची सोय केलेली आहे. तर ह्या ह्या याला नगर परिषदेनं लक्ष देऊन सगळं बघितलं पाहिजे. लोकांना नसा पावत्या फाडून चालत नाही, ते लोकांची सोय केली पाहिजे.
एक प्रश्न विचारा.
आणि परत प्रत्येक वेळेस जर पाऊस झाला तर तुम्ही काय सोय करत नाही. नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे. नगरपालिका लोक नसतात, म्हणजे गैरसोय होती शेतकऱ्यांची सगळ्या. आणि आता ही जो लोक ह्या रोडवर बसले ते संपूर्ण शेतकरी लोक आहे, व्यापारी नाहीत. त्यामुळे आम्ही हे खरं म्हणलं तर इथं बसून दिलेलं आहे. शेतकऱ्यासाठी आम्ही तिकडे सोय केलेली आहे. सगळे जवळजवळ सात आठशे आठशे नऊशे फुटापर्यंत आत बसलेले आहेत लोक आणि फक्त शेतकरी आहेत, व्यापारी व्यापार नाही. तर सगळ्यांनी याबरोबर सहकार्य केलेलं आहे, शेतकऱ्यांनी शे सहकार्य केलेलं आहे. त्या ठिकाणी सगळ्याकडून चांगली सोय झालेली आहे. आज पाऊस असल्यामुळं सगळ्यांची गैरसोय झाली, चिखल आहे तिकडे नगर परिषद जागेत, त्यामुळे आम्ही इथं बस असा शेतकऱ्यांची सोय केलेली आहे.
अ, किती दिवसापासून भरता बसतात इथं शेतकरी?
आता जवळजवळ बघा तर तीन आठवडे झाले बसते.
तीन आठवड्यापासून नगर परिषदेचा माणूस आला नाही.
ना- नाही आला इकडे, इकडे नाहीच तोच. मग आज सकाळी मग मगाशी बोलवून घेतला होता, मग ते सोय तिकडे चिखल झाली, आता पुढल्या सोमवारपासून आम्ही तिकडे सोय करू असं सांगून गेलेलं आहे.
इथं अ, शेतकरी बसल्यामुळं भाजीपाले तुम्हाला म्हणजे घाण वगैरे होते का?
नाही, घाण होते शेतकऱ्याचा तर शेतकरी सहन करायला लागतोय. शेतकऱ्याला सांगितलेलं आहे त्याने व- व- सा- आम्हाला सांगितलंय की आम्ही जाताना स्वच्छता करू, आम्ही जाऊ.
हां, बोला.
आज सोमवारचा बाजार दिवस, आज हे तिसरा आठवडा आहे जे शेतकऱ्यांची गैरसोय होतीये. तिकडे इतका चिखल आहे जिथे त्यांनी बाजारतळ केले की तिथे उभा राहता येत नाही, त्यांच्या भाज्या विकल्या जात नाही. त्यामुळे आज त्यांच्यावर ही वेळ आली की हे खाजगी जाग्यावरती त्यांना बसायची वेळ आली हातपाय जोडून. म्हणजे आम्ही काही बोललोच नाही, पण त्यांचं की एवढं तर विकू द्या वहिनी, एवढं तर करू द्या. आणि अं, घाण होते, कचरा होतो गेल्या आठवड्यात पण आता ह्यावेळी ते सगळे म्हणलेत आमचं आम्ही स्वच्छ करून जातो, पण ह्याला जबाबदार नगरपंचायत आहे. नगरपंचायतनी किमान स्वच्छता तरी करून दिली पाहिजे इथं. आमचं बसण्याबद्दल काही नाही का तर शेतकरी बांधव आहेत, आम्ही स्वतः शेतकरी आहे. त्यांच्या जे अ, भावना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचतात. त्यांचा माल विकला गेला पाहिजे, त्यांना दर मिळाला पाहिजे, त्यांचं नुकसान होतंय त्याच्यासाठी अ, आम्ही खरंच त्यांच्याबरोबर आहे. पण स्वच्छताकडे ही नगरपंचायतनी लक्ष द्यावं आणि त्यांचे जे हक्काची जागा आहे ते त्यांना स्वच्छ आणि सुविधापूर्ण उपलब्ध करून द्यावे.